श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली भीमाशंकर ते शिवनेरी धारातीर्थ गडकोट मोहिमेच्या पार्श्वभूमीवर जुन्नर पोलीस स्टेशनला शांतता कमिटीची बैठक पोलीस उपविभागीय अधिकारी मंदार जवळे, पोलीस निरीक्षक नारायण पवार आणि शांतता कमिटीचे सदस्य, शहरातील नागरिक यांच्या उपस्थितीत नुकतीच पार पडली. जवळपास चाळीस ते साठ हजार धारकरी यांची सकाळी जुन्नर शहरातून पदयात्रा निघणार आहे. नागरिकांनी काही सूचना मांडल्या. त्यात प्रामुख्याने रस्त्यांवर ठिकठिकाणी रांगोळी काढून, पायघड्या टाकून फुलांचा वर्षाव करत धारकऱ्यांचं स्वागत केलं जाणार आहे. त्यामुळे शहरातील काही रस्ते आज संध्याकाळपासून बंद करावे लागणार आहेत. तसेच जुन्नर शहरात रस्त्यांवर पार्किंग होणाऱ्या गाड्या, वीज वितरण कंपनीकडून विद्युत पुरवठा खंडित न होणे, रस्त्यावरील वाहतुकीचे नियोजन, विशेषतः नवीन बसस्थानकाजवळ असणाऱ्या बँकासमोरील पार्किंग यांचं आव्हान पोलिसांसमोर असणार आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात.
बहुतेक सूचना साहेबांनी दिलेल्या आहेत. याच्यामध्ये आता फक्त ॲडिशन असं सांगतो की कालपासून मी आता आंबे हद्दीसपासून मी आहे, म्हणजे मी ॲक्च्युली आहुप्यापासून आहे, आंबेगावपासून. काल मी दिवसभर त्या मोहिमेत बघितलं. मी साधारणतः जर आपण तिथली एकूण संख्या बघितली तर जवळजवळ तीस पस्तीस हजाराच्या आसपास धारकरी आहेत त्याच्यामध्ये, आणि ते महाराष्ट्रातल्या विविध भागातून आलेले आहेत. म्हणजे जुन्नरमधील पेक्षा बाहेरच्या भागातून, वेगवेगळ्या भागातून आलेले आहेत. आणि सुरुवातीपासून ते शिस्तबद्ध त्यांचा आहे. आज त्यांचा काल रात्री वर्सुबाईला मुक्काम होता सुकाळवाडीच्या तिथं, तिथून आज ते काले तांबेच्या मार्गे बेलसर मार्गे परत ते बेजवाटीपासून परत ते कुसूरला जातील. आणि साधारणतः त्यांचं जे फ्रंट आहे म्हणजे ध्वज जो आहे तो दोनच्या दरम्यान मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचतो. म्हणजे आज आपली कुसूर ग्रामपंचायतची जी जागा आहे त्या ठिकाणी तो पोहोचेल आणि तिथं ग्रामपंचायतनी तिथं जागा केलेली आहे, तर त्या ठिकाणी ते सर्व धारकरी मुक्कामाला असणार आहे. उद्या सकाळी साधारणतः सात वाजता त्यांची एक प्रभात फेरी आहे शहरामध्ये. जसं रूट सांगितलं तसं बाराचा रोड आता काम चालू आहे, तर त्यामुळे ते डायरेक्ट पंचलिंग चौकात येतील. पंचलिंग चौकातून परदेशपुरा, आपल्या शाळेपासून लोला पान शॉपपासून रविवार पेठ, सराई पेठेतून रविवार पेठेतून मंदिरापासून सरळ माणिकडोह चौकात निघतील कल्याण पेठेतून ते ग्राउंडवर जातील. साधारणतः आठ ते अकरा असं ते एकूण साधारणतः त्यांचा टाईम आहे. तर याच्या अनुषंगानं मोहिमेचे सर्व ऑर्गनायझर आहेत तिथं भिडे गुरुजी आणि त्यांचे काही बाकीचे सहकारी आहेत. याचबरोबर उद्या काही इतरही त्या रॅलीमध्ये किंवा त्या सभेसाठी लोक येऊ शकतात. आता शहरामध्ये आता आपण सगळे एकमेकाशी संबंधित आहोत, परंतु याच्यामध्ये जे धारकरी आहेत ते बाहेरील जास्त आहेत, म्हणजे शहरामधल्यापेक्षा बाहेरचे त्याच्यामध्ये सामील जास्त आहेत. जवळजवळ आपण एक चाळीस हजार एक्सपेक्टेड केले तर आपल्याला ग्राउंडची कपॅसिटी तेवढी आहे, तिथं तेवढे धारकरी उपस्थित असतील सभेच्या ठिकाणी.
आपल्यासाठी शहराच्या वतीनं आपण सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे. पोलीस प्रशासन आहे, आपण आतापर्यंत म्हणजे जवळजवळ दोन अडीच वर्ष मी शहरामध्ये आहे, प्रत्येक गोष्ट आपण अत्यंत म्हणजे समजुतीनं आणि एकमेकांच्या सहकार्यानं आपण सगळे सण उत्सव आपण इथं पार पाडले. आजपर्यंत कधी असा इश्यू झाला नाही की शहरामध्ये कुणाचं मा सहकार्य नाही. त्याच्यामुळं हाही कार्यक्रम आपण अत्यंत व्यवस्थितच पार पाडणार आहोत. परंतु त्यातही जर आपल्याला असं कुठेही काही वाटलं तर आपण आमच्याशी सरळ सरळ संपर्क साधा, आपण मिळून तो सॉर्ट आउट करू आणि कुठल्याही पद्धतीनं कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तेव्हा मला वाटतं लेण्याद्रीपर्यंत होती, कदाचित रूट वेगळा असेल, आता तुम्हाला जुन्या लोकांना नाही, तरी त्यानंतरची ही मोहीम आहे. त्याच्यामुळं जे ऑर्गनाईज करतायत त्यांना तर प्रशासनाच्या वतीनं सर्व सूचना दिलेल्या आहेत, त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्याशी वन टू वन टचमध्ये आहे. फक्त शांतता कमिटीची मीटिंग आणि शहरातल्या नियोजनामुळे मी आज इथं थांबलोय. काल दिवसभर मी त्यांच्यासोबतच होतो. तर आज आणि उद्याचा दिवस आपल्याला सर्व सहकार्यानं हे करायचं आहे. बरेचसे आता जवळजवळ इतके धारकरी कुसडेगाव फाटा, नवीन वेस, पिंपळगाव सिद्धनाथ असेल, मुंडे हायस्कूलचा चौक, माणिकडोह चौक असेल, आपण सगळे जवळजवळ पॉईंट जे आहेत ते सगळे आपण कव्हर केलेत की जेणेकरून त्यातही लोकांना कुठली गैरसोय होणार नाही याच्या अनुषंगानं आपण सर्व व्यवस्था केलेली आहे. त्यातही जवळजवळ शहरामध्ये एक तास तरी त्यांचा प्रेझेन्स राहील प्रभात फेरीच्या अनुषंगानं. तर तेवढं आपल्याला थोडंसं शहरातल्या लोकांना थोडीफार गैरसोय होणारच नाही, परंतु आपल्याला एक माहिती असावं की या रूटनं आपण प्रभात फेरी जाणार आहे, जेणेकरून त्या पद्धतीनं आपण नियोजन करत आहोत. दुसरं, साहेबांनी ज्या सूचना दिल्या त्यांनी काय काळजी घ्यायची याची आपण ऑलरेडी सूचना दिलेली आहे. त्याच्या अनुषंगानं इतरही आपल्यापर्यंत काही गोष्टी आल्या तरी देखील लगेच रिॲक्ट न होता आपण आम्ही सोबत आहोत. आता जेवढे समोर आहेत त्या सगळ्यांशी मी वन टू वन टचमध्ये आहे. त्याच्यामुळं आपल्याला कुठेही काही इश्यू वाटला तर आपण डायरेक्ट मला पी आय साहेब आहेत, आमचे गोपनीय लोकरे आहेत किंवा इतर जे कोणी संपर्कात असेल त्यांच्या संपर्कात आपण राहू. स्पेशली याच्यामध्ये सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाही आपण मॉनिटरिंग करणार आहे. आपण जे त्यांचे ऑर्गनायझर आहेत त्यांना आपण लेखी तोंडी सर्व सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी काय काय अटींचं पालन केलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याशी वैयक्तिक चर्चा केलेली आहे आणि त्यांनी पहिल्यापासून सहकार्य केलेलं आहे. तर शहरामध्येही आपण त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे याची आपण त्यांना डिटेल आपण सूचना दिलेल्या आहेत. आपल्या शहराचं सर्व त्यांना पार्श्वभूमी माहीत आहे, कारण आपलं ऑर्गनायझर जे आहेत ते बरेचसे इथले जुन्नर शहराशी संबंधित आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं आपण सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहेत, त्या पद्धतीनं तेही पालन करतील सगळ्या गोष्टींचं. परंतु शहरामध्ये प्रभात फेरी जाते आहे ती शहरातूनच जात आहे. याच्यामध्ये साहेबांनी सांगितलं तसं प्रशासनातर्फे पोलीस प्रशासनाचा पूर्णपणे बंदोबस्त असणार आहे आणि तो बंदोबस्त काय प्रभात फेरी किंवा सभा नाही, तर पूर्ण शहरामध्ये आपण बंदोबस्त लावतो. म्हणजे शहरामधले जे जे मेन पॉईंट आपले आहेत ते सर्व पॉईंट आपण चौक कव्हर करणार आहे.
बंदोबस्त लावतानाही आपण नाईटपासून, म्हणजे जेव्हा ते आपल्याकडे चार वाजता येतील तर चारपासूनच आपला बंदोबस्त उद्या दुपारपर्यंत किंवा उद्या संध्याकाळपर्यंत, कारण सभा संपल्यानंतर त्यातले जर तुम्ही वयोगट बघितला पंचवीस.
कुठल्याही गालबोट कोणाकडून लागणार नाही या गोष्टीकडे आपण सर्व पालिका, पंचायत समिती, तसेच तहसीलदार, फॉरेस्ट, आर्कॉलॉजी या सर्व डिपार्टमेंटला आम्ही सूचना देणार देण्यात आलेल्या आहेत. सर्व डिपार्टमेंट त्यांच्या त्यांच्या ज्या जबाबदारी आहेत त्या जबाबदारीने सर्व त्या उपाययोजना करणार आहेत.
वतीनं आयोजित गडकोट मोहीम भीमाशंकर ते शिवनेरी अशी या ठिकाणी आयोजित केलेली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर या ठिकाणी हे भाग्य आपणा सर्वांच्या वाट्याला या ठिकाणी येत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सुनियोजन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं सुद्धा झालेलं आहे. शासन, प्रशासन, न्यायासन त्यातील सर्व अधिकारी वर्ग जो आहे, मग आज जुन्नरमध्ये जी शांतता कमिटीची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्यामध्ये माननीय पी आयचा जो विषय या ठिकाणी साहेब पार्किंगचा, म्हणजे सगळ्यांनीच तो या ठिकाणी अंमलात आणला. आजच संध्या शिव शिवनेरी या ठिकाणी येण्याकरता अजूनही बाहेरून निघालेल्या जी प्रशासनाची माहिती आहे पस्तीस हजार चाळीस हजार याहीपेक्षा ही संख्या ही साठ हजाराच्या पलीकडे जाऊ शकते. त्यामुळं नियोजन करत असताना आपणा सर्वांची या ठिकाणी जबाबदारी आहे की या शिवजन्मभूमीमध्ये आलेल्या सर्वांचं व्यवस्थितरित्या स्वागत होणं महत्त्वाचं आहे. पहिलं एक काम जे आपल्याला करायचं आहे की आज चार वाजल्यापासून सर्वच मंडळं जुन्नर शहरातील या ठिकाणी सर्व धारेकरांचं या ठिकाणी स्वागत उत्तमरित्या करणार आहे. तर पहिलं जे काम आहे ते या एम एस सी बीशी या ठिकाणी पहिल्यांदा कॉन्टॅक्ट आपण सर्व प्रशासन अधिकाऱ्यांनी करावा की संध्याकाळची जी लाईट व्यवस्था आहे ती अबाधित आहेच आहे, पण ती अबाधित राहील याकडे पहिलं लक्ष मी तुमचं केंद्रित.